नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, भर सभेतून पवारांच्या शिलेदारांचा धनंजय मुंडेंना फोन, नेमकी प्रकरण काय तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अहिल्यानगरच्या पाथर्डी शेगाव येथे वंजारी समाजाला ST मधून आरक्षण मिळावं यासाठी युवकांचं उपोषण सुरू होतं. या उपोषणाला धनंजय मुंडेंनी मार्गदर्शन करावं यासाठी काही युवकांचा आग्रह होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतापराव ढाकणे यांनी उपोषण स्थळावरून माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना फोन लावला. आमदार मुंडे यांनी फोनवरून आंदोलनकर्त्यांनी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर नाव न घेता एका वाक्यात इशारा देणारी टीका केली आहे. मुंडेंनी आमचे 2% काढून घेणार म्हणणाऱ्या टक्क्यात सुद्धा त्यांना ठेवणार नाही असा सूचक इशाराही दिलाय. वंजारी समाजाला ST मधून आरक्षण मिळावं याकरिता पाथर्डी शेगावमधील वंजारी समाजाचे युवक काही दिवसापूर्वी उपोषण करत आहेत. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतापराव ढाकणे यांनी भेट देत चर्चा केली. तत्पूर्वी भाजप अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी 15 दिवसात बैठक लागून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय. मंत्री विखे पाटील यांच्या आश्वासनानंतर देखील युवकांचं आंदोलन सुरू होतं. उपोषण स्थळावरील प्रतापराव ढाकणे यांनी थेट माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना फोनवरून संपर्क साधला. युवकांच्या आंदोलनाची माहिती दिली, तसेच पालकमंत्री विखे पाटील यांनी दिलेल्या आश्वासनाची कल्पना दिली. यानंतर आंदोलकांना तुम्ही समजवा असं सांगून मोबाईल माईकवरून धरला. यावेळी आमदार धनंजय मुंडे यांनी आंदोलकांशी मोबाईलवरून चर्चा केली, संपर्क साधला. माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे म्हणालेत की हैदराबाद गॅजेट निघाले नसते तर आपण म्हणजेच वंजारी समाज पाथर्डीमध्येच नाही तर बऱ्याच ठिकाणी इतर राज्यामध्ये आपण ST मध्ये आहेत हे कळलं नसतं. आम्हाला अगोदरच माहिती होतं का आपण ST मध्ये आहोत, कारण तेलंगणाच्या बॉर्डरच्या जवळ परळी येथे लोकनेते गोपीनाथ मुंडे असल्यापासून सर्वांना माहिती आहे की अनेक पाहुणे तिकडे ST मध्ये आहेत आणि आपण इकडे VJNT मध्ये आहोत. आता हैदराबाद गॅजेटनुसार चर्चा निघाली आहे. हैदराबादच्या गॅजेटनुसार इतके कोणाला फायदा मिळत असेल तर त्या हैदराबादच्या गॅजेटनुसार आम्हाला STचा फायदा मिळाला पाहिजे. हैदराबाद गॅजेटमधील एका एका शब्दाचा फायदा इतर कोणाला होत असेल तर तो आम्हालाही झाला पाहिजे, कारण आपण 2% बरं, आपल्या 2% बरं चाललं होतं, असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी वंजारा समाजाचे 2% आरक्षण काढून घेण्याची मागणी केली होती.
या भाष्यावर धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटील यांचं नाव न घेता जोरदार हल्ला चढवलाय. ते म्हणाले, आता हे 2% सुद्धा काढा असं काही जण बोलत होते. जे बोलायला लागले होते ना त्या 2%मध्ये त्यांना ठेवणार नाही. अरे असंही म्हटलं, अरे भावांनो तुम्हाला टक्क्यात देखील देणार नाही असंही घणाघाती इशारा धनंजय मुंडेंनी केलाय. धनंजय मुंडेंनी कार्यकर्त्यांना विनंती करताना हे सरकार आपल्यासोबत आहे, सरकार आपलं नुकसान करणार नाही, सरकारवर विश्वास ठेवा असं आवाहनही केलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.